बघू शकता तुम्ही, सर पण वैतागले यांची मिटवता मिटवता भांडणं. हा इथं आपला, हा इथं आपला, आणि त्यांचं तर काहीच नाही. पण आमच्याकडं हा.
पण ड्रायव्हर दादांनी आम्हाला सकाळी सकाळी नांदेड दर्शन खूप छान पद्धतीने घडवलेलं आहे.
आणि याची इच्छा पूर्ण आली. आम्ही हॉलपर्यंत गेलो होतो. एक्स वाय झेड कुठला होता काय माहिती. परत आणि परत सहा किलोमीटर मागं आलो.
गोकुळ लॉन्स, गोकुळ लॉन्स.
विक्रांतला उतरल्या उतरल्या चहा प्यायचा होता. सुप्रभात, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. आज नांदेडमध्ये चाललोय आता आम्ही किलोमीटर परत चाललोय मागं. सहा किलोमीटर. आता विक्रांत दादा आहे आपल्यासोबत, उमेश सर आहे आणि ह्या माणसाने खूप कर केलेला आहे आज सकाळीच. निलेश सर मागं बघा. हा, हे आपले निलेश सर बर ड्रायव्हरला सोडवायला पुढे गेलते ते. असं अशी परिस्थिती आली, ओढवली होती आमच्यावरती अक्षरशः. पण आमच्याकडं हा.
पण ड्रायव्हर दादांनी आम्हाला सकाळी सकाळी नांदेड दर्शन खूप छान पद्धतीने घडवलेलं आहे.
आणि याची इच्छा पूर्ण आली. आम्ही हॉलपर्यंत गेलो होतो. एक्स वाय झेड कुठला होता काय माहिती. परत आणि परत सहा किलोमीटर मागं आलो.
गोकुळ लॉन्स, गोकुळ लॉन्स.
विक्रांतला उतरल्या उतरल्या चहा प्यायचा होता आणि त्याची इच्छा पूर्ण झाली.
हा काका, ड्रायव्हर काका म्हणाले चांगला चहा नाही आणि त्यांनी आम्हाला नांदेड दर्शन घडवून आता खूप छान ठिकाणी चहा प्यायला थांबवणार आहेत ते.
आणि ते पण पिणार आमच्यासोबत
आणि ते सुद्धा आमच्यासोबत चहा घेणार आहेत. भेटूयात आपण चहा पिताना.
चहाचा आस्वाद. चला,
हा, इथं ॲडव्हर्टाईज.
आता आपण आपण आलो उपसरपंचांकडे चहा घेण्यासाठी.
नाही नाही नाही, ॲडव्हर्टाईज.
चहा घेण्यासाठी आलो उपसरपंचांकडे आणि हे आपले ड्रायव्हर दादा आपल्याला नांदेड दर्शन घडवलंय.
उपसरपंच
त्यांना कसं वाटलं नांदेड दर्शन घडवताना?
काय वाटलं आता तुम्हाला?
छान मजा वाटली.
माझ्या अरे वा, एका क्षणात दादांनी आम्हाला ओळखलंय.
त्यांना सांगा, त्यांना सांगा, त्यांना सांगा. हा,
ते पण
तुमच्या संग फिरायला आवडला, आपला टाइमपास चांगला होता.
टाइमपास विक्रांत दादा वाटलं.
ही तर फक्त ही तर फक्त सुरुवात होती. जर तुम्ही आमच्यासोबत एक तास घालवला तर विचार करा काय होईल.
चला मग आज दिवसभर आमच्या सोबतच घालवा तुम्ही.
हा, काय वाटतं तुम्हाला, एक तास येणार का आमच्यासोबत?
नाही नाही
हा,
नाही नाही चलू द्या म्हटलं.
हजेरी देत असतील तर येणार ते. पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
हजेरी तुम्हाला. हा.
लोकेशनला तर पोचलोय आपण आता. आता मस्तपैकी फ्रेश बिश होऊ आणि मग करू नाश्ता आणि मग शूटला सुरुवात. चला मग, हे आपलं आजचं लोकेशन, इथं लोकेशन आहे. आणि आता बघू दहा बारा जण, आठ जण तर आहे आम्ही आज टीम. आता अपोजिटला पण टीम असेलच, फोटोग्राफरच नाही म्हटले दहा बाराच्या वरती होणार. चला मग, मस्त लोकेशन आहे असं इथं. मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आणि आता आपण घेतोय नाश्ता. तर फ्रेश बिश झालो आता, मस्तपैकी करून घेऊयात नाश्ता. बघू काय पुढं. हे काय लपडत झालं, एक बॅग राहिली ट्रॅव्हल्समध्ये. आता अवघड काम आहे, जाऊ दे. नाश्ता वगैरे व्यवस्थित. आता चालू केले शूट सर्वांनी. आता ब जे ते आपापले शो जे जे आहे त्याच्यात चालू केलेले. कोण सिनेमॅटिक ट्रेडिशनल चालू आहे आता. विक्रांतचं चालू आहे शूट.
आता मी पण घेणार आहे लेआउट मारून, मग त्याच्यानंतर आहे मग कंटिन्यू एक मीटिंग होईल आमची आणि त्याच्यानंतर ठरेल की कोण कोण कसं कसं शूट करायचं ते. तर बराच वेळ आहे, ब्राईड आणि ग्रूम रेडी होत आहेत म्हणून आता आम्ही आहे रिलॅक्स सध्या. मीटिंग चालू आहे सगळी व्यवस्थित, सगळे एकमेकांना ब्रीफ करतायत आणि डिस्कशन व्यवस्थित चाललंय. फ्रेममध्ये कोणी एकमेकांच्या यायचं नाही आमचं ठरलेलं आहे आता.
आणि जरी आला ना तरी हा मी जातो जातो असं नाही म्हणायचं, लगेच पटकीन निघून जायचं.
बरं, तर डेकोरेशनचा सेटअप पण खूप छान आहे असा. आता थोड्या वेळात एंगेजमेंट सुरूच होईल. आता ब्राईडचं शूट चालू आहे, मग त्याच्यानंतर ग्रूम आल्यावर ग्रूमचा शूट, मग असं चालूच राहील. आता आता बघू किती वेळ काय काय होतं. आता आता ब्राईडची एंट्री झालेली आहे आणि आता सुरुवात झाली शूटला. विक्रांत घेतोय आपले थोडेसे नॅचरल शूट आणि चालू आहे अशा प्रकारे शूट. आता सर्व टीम आपली इथं अरेंजच आहे, कोणी कोणाच्या फ्रेममध्ये येणार नाही याची दक्षता आम्ही घेतोय. चला आता ग्रूमची एंट्री ते पण शूट करूया. एंगेजमेंट तर झाली, आता संगीतचा प्रोग्राम आहे, थोडेफार डान्स आहेत, शूट चालू आहे. आता बघू आता संगीत चालू आल्यावर मग काय दोघांचे जरासे त्याला याला फुटेज नाही भेटले, त्याला फुटेज नाही, असं डिस्कशन चालू आहे. मी तर काय भेटेल तिथनं, मी तर जिथं भेटेल तिथनं फुटेज घेतलं. ह्यांनाच फक्त फुटेजचा विषय होता, मला काय मी भेटेल तिथं घेत होतो, असं काय टेन्शन. बघू शकता तुम्ही, सर पण वैतागले यांची मिटवता मिटवता भांडणं, हा इथं आपला, हा इथं आपला, आणि त्यांचं तर काहीच नाही. तर एवढी मोठी टीम होती म्हटल्यावर ती क्रिएटिव्ह फुटेज तर आलेच पाहिजे. मग काय लावलं प्रत्येकाने प्रत्येकाचं डोकं आणि घेतलं मग एक क्रिएटिव्ह शॉट आणि कपलने पण त्यात फुल ऑन एन्जॉय केला आणि मस्ती केली.
चलो भागो.
गाव आलो भागो. रिंग सेरेमनीचा प्रोग्राम कंप्लीट झाला, रिंग एक्सचेंज केलेले आहेत आता. आता मग फॅमिली फोटो आणि मग मग आपण क्लोजअप आणि मग निघायचं. मग पॅकअप होऊन आमचा आता अर्धा एक तास झाला असेल. आता बसलो आम्ही निवांत पुतळ्या वगैरे. मी तर मांडी घालूनच बसलो आता इथं. काय मला तर वैताग आला, झोप आली अक्षरशः खरं. आता चहाची तलब झाली, पण नांदेडमध्ये चहा चांगला भेटेल इथं जवळपास असं तर आम्हाला तर नाही वाटत आता कुठं भेटेल का चहा. सर तर भरपूर फिरून आलेत, विक्रांत पण फिरून आला, पण चहा कुठंच नाही तो पण म्हटला. आता बघू बाहेर गेल्यावर चहा भेटतोय का काय. आपली आली बस, आता याच्यातनं जायचंय. तर आता बघूयात. इथे तर सगळे खुश, चला सगळे खुश. दोन तास इथं थांबल्यानंतर बस आली शेवटी. दोन तास थांबलो आम्ही. चला आम्हाला जर आता जागा भेटलेली आहे तर मस्तपैकी पडी टाकणार आहे पहिले आम्ही, नंतर जेवायला थांबते तेव्हा उठणार आहे, कारण लय दमलो आता.
सीट काय?
त्याची त्याची जागाची शोधाशोध चालू आहे.
तुझा किती आहे नंबर?
मग गुड मॉर्निंग पुणे. आता आम्ही आलो पुण्यामध्ये, पोचलो आपल्या घरी. दादा डिक्कीत सामान काढण्यासाठी फार भोग देतात उचला आतमध्ये.
काढते ब्ल्यू कलरची बॅग काढ.
वा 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 वा. चला उमेश सरांना आठला पोचायचं होतं, आता सव्वा आठ वाजले तरी आता बघूयात आता संतोष सर काय म्हणतात आता.
चला कोथरूड बावधान, भुकुम आहे का? कोथरूड बावधान.
चलो मग आता.